नाशिकमध्ये उन्हाच्या पाऱ्यासोबत निवडणुकीचाही तवा तापतोय. देशभरात आचारसंहिता लागू झाली आहे. रात्री पोलिसांची गस्त वाढली आहे, तरी देखील पोलीस गस्तीवर आणि दरोडेखोर वस्तीवर असं चित्र पाहायला मिळत आहे. पहाटेच्या सुमारास दरोडेखोर आणि पोलिसांमध्ये फिल्मी स्टाईल चकमक घडली. आडगाव परिसरात गोळीबाराचा हा थरार ज्यांनी ज्यांनी पाहिला त्यांची उरात धडकी भरली. एका सराफाच्या दुकानावर सहा जणांच्या टोळ्यानं दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी दरोडेखोरांना अटकाव करताच त्यांनी अगदी फिल्मी स्टाईलनं गोळीबार केला. कसा ते पहा.
नाशकात मध्यरात्री चकमकीचा थरार. ज्वेलर्स दुकान लुटून होणार होते चोरटे फरार. पोलिसांकडून अटकाव, चोरट्यांची गाडीतून धाव. चकमकीत गोळीबार, परिसरात हाहाकार. रात्रीच्या अंधारात चोरीचा घाट, चोरटे तुरुंगात. नाशिकच्या आडगाव परिसरातील ही दृश्य पहा. इथं रात्री घडलेल्या चकमकीची चर्चा सर्व गावात होते. एका सराफाच्या दुकानावर गुरुवारी पहाटे पाच जणांच्या टोळीनं सशस्त्र दरोडा टाकला. चोरटे वस्तीवर आले असताना नाशिक पोलीस गस्तीवर होते. पोलीस पथक वेळीच घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांना पाहून दरोडेखोरांची पाचावर धारण बसली. त्यांनी एका इंडिका गाडीतून पळ काढण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. पाठलाग करताना कार उलटली आणि चोरांची गोची झाली.
तर पाठीमागं पोलीस गाडी ती साहेबांची गाडी, आणि मग ती गाडी पलटी झाल्यावर मोठा आवाज झाला. मग ती गाडी पलटी झाल्यावर मग ते ते पळायला लागले बाकीचे दोघं तिघं. ते पळत असताना साहेबांनी पाठीमागून ते फायर केलं, तो एक जखमी झाला वाटतं, पण तरी ते अंधार असल्यामुळे ते बाकीचे पळून गेले.
तोडून वरून असा ओढूनच बाहेर काढला आम्ही. मग तिघं जण दिलं तिथपर्यंत गेलो आम्ही, पण मग काही कोणी दिसलं नाही. एकाच्या एका गोळी लागलेली वाटतं, तोही काही सापडला नाही. इतकं बघितलं आम्ही.
मागून येणाऱ्या पोलिसांना दूर लोटण्यासाठी मग दरोडेखोरांनी चक्क पोलिसांवर गोळीबार केला. चार ते पाच राऊंड फायर केले. मग काय, पोलिसांनी या गोळीबाराला प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. पोलिसांची एक गोळी दरोडेखोरांना लागली आणि तो जखमी झाला. जखमी अवस्थेत साथीदाराला सोडून इतर दोन दरोडेखोर फरार झाले.
तीनशे पंच्याण्णव डकेतीचा प्रयास करताना काही आरोपी, एक आरोपी पकडलेला आहे आणि बाकी तीन चार आरोपी आहेत आणि ते मनमाड स्टेशनच्या आसपास लोकेशन दाखवत आहेत. जशी सूचना त्यांनी त्याप्रमाणे ते आरोपी फरार आरोपीची फोटो पण व्हॉट्सॲपवर मेसेज केला. त्यानंतर लगेच मी स्टेशनचे जे ड्युटीवाले स्टाफ आहेत त्यांच्या दोन टीम बनवल्या.
दोन दरोडेखोरांना पोलिसांनी अटक केली, तर फरार झालेले दोन दरोडेखोर मोटरसायकलवरून मनमाडला पोहोचल्याचं पोलिसांना समजलं. चोरटे नांदेडकडे जाण्याच्या तयारीत होते. मात्र नाशिक पोलिसांनी आरपीएफ पोलीस केडी मोरेंना संपर्क साधला. त्यांना फरार दरोडेखोरांबाबत माहिती दिली. माहिती देताच मोरे यांनी त्यांच्या दोन पथकासोबत रेल्वे स्टेशन परिसर पिंजून काढला. तेव्हा प्लॅटफॉर्म नंबर सहावर दोन्ही आरोपी ट्रेनची वाट पाहताना आढळून आले. मग काय, आरपीएफच्या जवानांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण चोरट्यांनी रंग दाखवला, पळ काढला. अगदी फिल्मी स्टाईलनं या दोन चोरट्यांच्या शिताफीनं पोलिसांनी मुसक्या आवळल्या आणि त्यांना त्यांची खरी जागा दाखवली आहे.
त्यांनी सर्च केला असता दोन आरोपी बुकिंग ऑफिसकडून पाच सहा नंबर प्लॅटफॉर्मला तिकीट काढून आल्याची माहिती भेटली. त्यानंतर लगेच स्टाफला सांगितलं, त्याच्या त्याच्यात ते दोन्ही आरोपी मिळून आले आहेत.
दोन दरोडेखोरांना नाशिक क्राईम ब्रँचनं आता अटक केली आहे. या घटनेतील दोन आरोपी अद्यापही फरार आहेत. पोलीस त्यांच्या मागावर आहेत. नाशिक पोलीस आणि आरपीएफनं दाखवलेल्या या तत्परतेमुळे दोन अट्टल गुन्हेगार आता पोलिसांच्या हाती लागलेत. पोलिसांनी केलेली ही धाडसी कारवाईच म्हणावी लागेल. Rais Shaikh, T V nine Marathi, Nashik.